नमस्कार, मी रश्मी भिडे. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या नवरात्र विशेष उपक्रमात मी सहभागी असून आपणा सर्वांचं स्वागत करते. आजची माळ सहावी, रंग आहे राखाडी, त्यावर आधारित आठोळी मी आपणापुढे सादर करणार आहे. श्यामलवर्णा कात्यायनी मी तुझ म्हणते श्यामला, कात्यायन ऋषींच्या तपोबलाने अवतरली ही बाला. आदिशक्तीचे रूप सहावे कात्यायनी शक्ती बाला, महिषासुरमर्दना देवानी बोलविले ग तुझला. नाश करुनिया असुरांचा तोषविलेस तू देव देवलोकाला, शक्तियुक्तीच्या आचरणाने जिंकलेस ग त्रैलोक्याला. कठीण विवाह योग असला तरी तत्पर धावसी तू मदतीला, मध व केळाचे सेवन आवडते तुझ नैवेद्याला. धन्यवाद. आजचं ही माझी आठवणी जर आपणाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.